तुम्हाला माहिती आहे, सिनेमॅटोग्राफी या जगामध्ये सर्वात मोलाचं काम करणारी वस्तू कोणती आहे? ती आहे ग्रीड लाईन. आणि ज्या व्यक्तीला ग्रीड लाईनचा पूर्णपणे अभ्यास झालेला आहे त्या व्यक्तीला एक चांगली फ्रेम काढायला कोणीही रोखू शकत नाही. आणि आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये असे तीन पॉईंट सांगणार आहे ज्याच्या मदतीने तुम्ही ग्रीड लाईन इझिली आणि सोप्या पद्धतीने शिकू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला जास्त डोकं खपवून घेण्याची काहीच गरज नाही. तसं तर अभ्यास जितका केला ग्रीड लाईनचा तेवढा कमीच आहे, पण मी आज तुम्हाला तीन असे पावलं सांगणार आहे जे की खूप सोपे आहेत आणि ते तुम्ही यूज करू शकता. तर चला आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर ह्या आहेत आपल्या ग्रीड लाईन. ज्यावेळेस आपण कॅमेरा ऑन करतो त्यावेळेस ह्या सगळ्या रेषा आपल्या डिस्प्लेवर आपल्याला दिसून येतात आणि जर दिसत नसतील तर तुम्ही ग्रीड लाईनचं ऑप्शन ऑन करा, तुम्हाला लगेच दिसून येतील. बघा, या ग्रीड लाईनमध्ये सगळा खेळ असतो या तीन रेषांचा, एक, दोन आणि तीन. तर तुम्हाला मी पहिला पॉईंट सांगतो. जर तुम्हाला सिंगल व्यक्तीचा शूट करायचा आहे आणि पूर्ण फ्रेम भरून दाखवायचे, तर ज्या व्यक्तीचा तुम्ही शूट करताय त्या व्यक्तीचे डोळे या वरच्या रेषेवर आले पाहिजे आणि त्या व्यक्तीचा चेहरा या डब्यामध्ये असला पाहिजे, तेव्हा कुठंतरी जाऊन तो व्यक्ती पूर्णपणे फ्रेममध्ये भरून दिसेल. आता हे झालं सिंगल व्यक्तीचा शूट. आता तुम्हाला त्याच्यासोबतच एक सिंगल व्यक्तीचा शूट करायचा आहे आणि त्याच्या आजूबाजूचे जे वातावरण आहे ते सुद्धा दाखवायचं आहे, तर तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीला या दोन डब्यामध्ये ठेवायचं आहे. मग तो व्यक्ती कुठंही पळो, कसाही बसो, कसाही उड्या मारो, या दोन डब्याच्या बाहेर तुम्हाला त्या व्यक्तीला जाऊ द्यायचं नाही. तेव्हा कुठंतरी आजूबाजूचं जे वातावरण आहे ते बाकीच्या डब्यांमध्ये कॅप्चर होईल. तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या कमरेपासून खालचं शरीर खालच्या डब्यात शूट करायचं आणि कमरेपासून वरचं शरीर वरच्या डब्यामध्ये शूट करायचं. आता दुसरा पॉईंट सांगतो. जर तुमच्या फ्रेममध्ये दोन व्यक्ती असतील आणि त्यांना तुम्हाला शूट करायचं आहे आणि तुम्हाला तुमची फ्रेम परफेक्ट भेटत नाही, तर करायचं काय की जे दोन व्यक्ती आहेत ते दोन व्यक्ती या दोन रेषेवर ठेवायचे, पण त्यांचे जे डोके आहे तर ते डोके याच्यावर जाऊ द्यायचे नाहीत, इथपर्यंत जास्तीत जास्त जाऊ द्यायचे, याच्यावर जाऊ द्यायचे नाही. पहिला व्यक्ती या रेषेवर ठेवायचा आणि दुसरा व्यक्ती या रेषेवर ठेवायचा. मग ते दोन व्यक्ती फाईट करू द्या, बातचीत करू द्या, एखादा रोमॅन्टिक सीन असू द्या, ही नियम त्या दोन व्यक्तीच्या फ्रेममध्ये कुठेही तुम्हाला लागू होईल. आता तिसरा पॉईंट सांगतो मी तुम्हाला. ज्या वेळेस तुमच्या फ्रेममध्ये एका बाजूला खूप मोठं हे दाखवण्यासाठी आणि एका बाजूला काहीच नाही, तर ती फ्रेम तुम्हाला भरून दाखवायची कशी? तर करायचं काय, या पॉईंटवर जे तुम्हाला दाखवण्याचं वातावरण आहे ते ठेवायचं आणि या पॉईंटवर तुमचा तो व्यक्ती ठेवायचा ज्या व्यक्तीचं शूट करायचं आहे, तेव्हा कुठंतरी तुमची ही पूर्ण फ्रेम भरून दिसेल. आणि जो हा वरचा डब्बा आहे ना, वरच्या तीन डबे हे हे पूर्ण रिकामे असले पाहिजे. या तीन डब्यांमध्ये एक तर पूर्ण वरचं आभाळ दिसलं पाहिजे, नाहीतर दुसरं वातावरण दिसलं पाहिजे. या डब्यांमध्ये व्यक्तीला घुसू द्यायचंच नाही. आता तुम्हीच इमॅजिनेशन करा, जर इकडं पूर्ण वातावरण दिसतंय आणि इथला व्यक्ती इकडं दिसतंय तर हे पूर्ण रिकामं दिसतंय. आणि जर इथला व्यक्ती इथं असला आणि इथं जे दुसरं वातावरण आहे जे दाखवायचं आहे ते, तर ही फ्रेम पूर्णपणे भरून दिसेल आणि सिनेमॅटिक दिसेल. आता मी तुम्हाला हे जे सांगितलं आहे हे मी प्रॅक्टिकलीसुद्धा शूट केलं आहे आणि तुम्हाला दाखवेलसुद्धा की हे हॉलिवूडच्या मूव्हीजमध्ये सुद्धा यूज केल्या जाते. बघा, सुरुवात मी माझ्या या सीनपासून, माझा जो एक व्यक्ती आहे मला थोडंसं आजूबाजूचं वातावरण दाखवायचं होतं आणि थोडासा क्लोजअप घ्यायचा होता, त्या कारणामुळं हा व्यक्ती मी बरोबर सेंटरला घेतला आहे. खालचं वातावरण दाखवलं कारण की खाली गवत होतं, आजूबाजूचं वातावरण दाखवायचं, इकडचं इकडचं सगळं वातावरण दाखवलं आणि या व्यक्तीला या रेषेच्या जास्त वर जाऊ दिलं नाही, जास्तीत जास्त एवढं तुम्ही सगळं बघू शकता, जास्तीत जास्त एवढं. ओके, आता ही माय ही घेतलेली आहे मी पहिली फ्रेम. याच्यानंतरची फ्रेम दोन व्यक्तीची, तुम्हाला जे म्हणलं होतं ते, हा व्यक्ती रेषेवर आहे, हा व्यक्ती रेषेवर आहे, जास्त इकडं नाही, जास्त इकडं नाही आणि या फ्रेमच्या वरही नाही. या फ्रेममध्ये तुम्ही ॲक्शन बी करू शकता, रोमॅन्टिक बी करू शकता. बघा, मी पूर्ण फ्रेम हलवतोय तरीसुद्धा या दोन व्यक्तीला या रेषेच्या बाजूला जाऊ देत नाही. आता तिसरा पॉईंट सांगतो. या तिसऱ्या पॉईंटमध्ये माझा व्यक्ती पळतोय, म्हणजे समजा की तो ॲक्शन करतोय, पण त्या व्यक्तीला मी या फ्रेमच्या वर जाऊ देत नाही, नाही या फ्रेमच्या बाजूला, हालाकी या डब्यामध्ये येऊ दिलं, पण आजूबाजूचं वातावरणसुद्धा कॅप्चर झालं. आता ही चौथी फ्रेम जी तुम्हाला सांगितलं होतं की इथं माझा ऑब्जेक्ट आहे आणि इथं हे व्यक्ती आहेत, तेव्हा कुठंतरी ही फ्रेम चांगली दिसतीये. जर हे व्यक्ती इथं असले असते तर ही पूर्ण फ्रेम रिकामी दिसली असती, बरोबर आहे ना. ही व्यक्ती इथं असल्यामुळं ही फ्रेम भरून दिसते. आता हे मी शूट केलेले व्हिडिओज होते. आता मी तुम्हाला हॉलिवूडचे शूट केलेले व्हिडिओज दाखवतो. बघा, जॉन विक मूवी बघितली असेल, त्या मूवीमधला हा शूट आहे. आजूबाजूचं वातावरण दाखवायचं आहे. हा व्यक्ती बरोबर या दोन डब्यामध्ये ठेवलेला आहे आणि हा व्यक्ती जातोय, तर हे शूट किती भारी दिसते. त्याच्यानंतर हे दोन व्यक्ती या डब्यामध्येच आहेत, या डब्याच्या आजूबाजूला गेले नाहीत, आजूबाजूचं वातावरण दाखवलं आहे. इथंही सेम तसाच प्रकार. परत हे दोन व्यक्ती, हा व्यक्ती या रेषेवर आहे, हा व्यक्ती या रेषेवर आहे, आजूबाजूचं वातावरण आहे आणि तीच पॅटर्न यूज केलेला आहे. परत हा व्यक्ती, याच्यामध्ये तर फाईट आहे, दोन व्यक्ती आहेत फायटिंग करतायत आणि दोन्ही व्यक्ती या दोन रेषेवर आहेत. परत हा एक व्यक्ती परत याच डब्यामध्ये, मी जो तुम्हाला जे सांगितलं आहे तसेच पॅटर्न यूज केलेले आहे, या दोन डब्याच्या बाहेर हा व्यक्ती गेलेला नाही, तेव्हा कुठंतरी आजूबाजूचं वातावरण याच्यामध्ये कॅप्चर झालेलं आहे. या आता ही जी फ्रेम आहे या फ्रेममध्ये बघा, मी तुम्हाला लास्टला सांगितलं होतं ती फ्रेम, हा व्यक्ती इथं बसलेला आहे, या रेषेमध्ये आहे आणि हे पूर्ण वातावरण इकडच्या रेषेवर आहे. जर हा व्यक्ती इथं असला असता तर इकडची फ्रेम रिकामी दिसली असती, त्या कारणामुळं हा इथं बसलेला आहे आणि याच्या पाठीमागे जे बॅकग्राऊंडला आहे हे आपल्याला इकडे दिसतंय. तर हे आहे फ्रेमची मॅजिक, म्हणजे ग्रीड लाईनची मॅजिक. जर ग्रीड लाईन आपण शिकलो तर एक परफेक्ट फ्रेम काढण्यापासून आपल्याला कुणीही अडवू शकत नाही. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पेजला फॉलो करा. मला माहिती आहे व्हिडिओ थोडासा लांब झालेला आहे, त्या कारणामुळं हा माफी असावी.